नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी रायगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी आल्यामध्ये लागण झाल्यानंतर पोष पोषणासाठी tiron nutrition प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं आपण पोषक किट कशा पद्धतीने वापरायचं आणि याच्यामध्ये काय काय कंटेंट आहेत याच्याबाबत आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. तर हे किट वापरताना या किटामध्ये पोषक किटामध्ये झिंक बॅक्टेरिया आहेत, या एक लिटर याचं एक लिटरची बॉटल आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये VAM आहे, सार्थ नावाचं हे VAM आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर एन पी के कॉन्सर्शिया, त्याच्यानंतर याच्यामध्ये PSB आहे आणि त्याच्यानंतर याच्यात seaweed आहे. तर हे सर्व प्रोडक्ट या पोषक किटमध्ये आहेत. तर या किटामुळं आपल्या आले पिकाचे चांगलं संतुलित पोषण होते आणि तसंच फुटवाही चांगला निघतो आणि उत्पन्नातही फ चांगला फरक पडतो. धन्यवाद.